लोकसभेसाठी नेमकं काय चाललंय गेवराईकरांच्या मनात, काय म्हणतायत गेवराईकर, नेमक्या कोणत्या गोष्टी त्यांच्यासाठी महत्त्वाच्या आहेत आणि स्थानिक पातळीवरील नेते यांचा प्रभाव या निवडणुकीत किती राहील याबद्दल गेवराईकरांनी मांडलेल्या परखड भावना आपल्यासमोर आणत आहोत.
किती वर्षापासून इथं हॉटेल?
दोन वर्षापासून आहे काका.
अच्छा, बरं आहे का? हो बरं. मग दोघंही करताय मेहनत.
हा, दोघं दोघं दोघंही करतो.
निवडणुकीचं काय म्हणताय?
निवडणुकीचं आणि ते आमच्या मनात नाही, आम्ही आमच्या कामातच बिझी आहेत.
तरी काय असेल ना, काय असेल?
आम्ही ते तर आहेच ना. आता तर ब- एक तर अंदाजे पंकजा ताईचेच चालणार आहे. भैयासाहेबाचं तर खूप अं, म्हणणं आहे बरं का की शंभर टक्के ते त्यांना.
गेव गेवराई फक्त का गेवराई तालुका?
नाही नाही, गेवराई तालुका.
मतदारसंघ.
हा हा.
काय म्हणता दादा?
जेवण चालू आहे.
जेवण चालू आहे.
हां, जेवलायचं.
अं, कुठले गेवराईचे आहेत का? काय काय म्हणतंय वातावरण?
वातावरण सध्या बिघडलेलं आहे इथं.
म्हणजे कसं?
मराठा आरक्षण.
हां, त्या गोष्टीचं बिघडलेलं.
हां, मराठा आरक्षणसाठी
मग काय होईल मराठा आरक्षणमुळे नेमकं कोण कुठं जाईल, कसं होईल?
मला नाही वाटत बा- महाराष्ट्रात इतक्या जागा भेटतील म्हणून भाजपला.
अच्छा,
पाच सहा जागा भेटतील, फक्त पाच सहा जागा, बाकी निवडून कोणी येणार नाही.
शिंदे गट येत नाही, उद्धव ठाकरेचा गट येईन, उद्धव ठाकरे. शिंदे काय?
उद्धव ठाकरे चांगले ना?
हा हा, मग शिंदेचं काय पाव हे झेरॉक्स आहे. मग काय शिंदे कोण कोणाच्या कामाला होता?
हां
उद्धव ठाकरेच्या. मग उद्धव ठाकरे मेन होता ना, पळून गेले माणसाच काय खरे?
हां, अच्छा,
तुम्ही आता तुम्ही इथं कामाला, तुमच्यापाशी मी कामाला पळून गेलो मग काय?
मग आता त्याचा परिणाम
मग उद्धव ठाकरे सीट उद्धव ठाकरेची काढायची.
नाही नाही, उद्धव ठाकरे नाही येत, नाही येत उद्धव ठाकरे.
आम्ही तर काढणार आहे. नाही आलं नाही आलं.
हा, उद्धव ठाकरे नाही येत. हा, भाजपच बसल. बरं, बघ कसं बसल माहिती आहे का?
अरे पुरे अंबड परभणी जिल्ह्यात मशाल निघणार आहे,
आहे का भाजप बसल, कसं बसल माहिती आहे का?
जाधव बंडू निघणार आहे.
महायुतीसारखं बसल. जागा मागं जशी महायुती झाली का तसंच होईल, पण सगळ्याला मिळून करावं लागेल.
बरं, परभणीतून बंडू जाधव निघला, दहा दहा हजार रुपये पगार आहे का आपली? दहा दहा हजाराची बंडू जाधव निघ,
हा,
आहे का दहा दहा हजाराची बीट आहे का?
मशाल मशालच निघणार तिथं. दहा दहा हजाराची सांग, मी टाकली दोन तीन जणा संघ, अजून बी आपली कोणा संघ बी. बंडू जाधवच्या परभणी जिल्ह्यातून पाळला तर आपले पैसे तुम्हाला
हे बघा,
तुम्ही परभणीचे आहेत का?
नाही, आम्ही तल्लेच आहे न तिथलं सर काढलं ना, आम्ही सायन्स काढतो बसल्या
मग इथलं बोला की.
ए
बसल्या.
अरे क्या बात आहे.
मग सरस महाराष्ट्रातले आहे ना आपण, इथलं काय सर खिचडी इकडं
इथलं इथलं काय इथलं काय?
इकडे बघा, आपण काय राजकारणी माणसं नाही आहेत.
एवढे नाही नाही.
हा, आपण रोज कमी खाणारी माणसं इथं, जे आपल्याकडूनच घेणार आणि आपल्यालाच लुटणार, हे तर सरकारची गोष्ट आहे, बरोबर आहे. कोणी कामाला नसतं येत, फक्त मतदानाच्या टायमाला येतील.
नाही नाही,
आता द्या बाबा हात जोडते आणि ही करते, तेवढं होईल.
बरोबर. नाही नाही, तुमचं ते परभणीचं जसं बोलले ना गणित लावून, तसं इथलं गणित काय?
हां, मी तर लगेच काय सांगू आता, उद्धव ठाकरे सीट आता उद्धव ठाकरे कोणता उभा आहे पाहू ना, मग सांगून तुम्हाला.
अहो असं ना काहीतरी तुम्ही एवढा अभ्यास. उद्धव ठाकरेचे तर कोण नाही ना?
नाही मग आम्ही विशेष मतदानच नाही मग त्याला.
सोनवणे. नाही नाही नाही, पण ते एकच ना.
हा तर मतदान नोट मारू, नोट नोट नाही का त्याला आहे ना बटन,
अच्छा,
अरे बीड जिल्ह्यात शिवसेनेला जागा नाहीये, बीड जिल्ह्यात शिवसेनेला जागा नाही.
नोट आहे ना. काय काम सारे फालतू आहे. हे अजित दादा कशाला गेला तिकडे? म्हणजे यांचे यांचे चोरी झालेली, यांचे धरत्यान म्हणून हे पळू पळू चालले तिकडे, ईडी लागेल म्हणून तिकडे बिडी प्यायला गेली.
नाही नाही, बीड जिल्ह्यात शिवसेनेला जागा नाही.
कशाला काय गरज होती यांना पक्ष सोडायची?
हम्म.
राष्ट्रवादीला जागा आहे बीड जिल्ह्यामध्ये.
हम्म.
दादा अजित दादानी
शिव उद्धव ठाकरेची जागाच नाही आहे, शिवसेना नाही
शरद पवार, शरद पवार.
नाही ना, आम्ही आम्ही मग उद्धव ठाकरेचा माणूस उभा राहिला तर आम्ही उड्या मारणार आहे, शांत बसायचं आपलं.
नाही नाही संपलं काम. तिथे येणार निवडून, पंकजा येणार निवडून, ही गोष्ट खरी आहे. मी शंभर टक्के खरं आहे.
काय म्हणतंय निवडणुकीचं काय वाटतंय?
काय वाटायचं, भारतीय जनता पार्टी निवडून येईल बीड जिल्ह्यामध्ये.
गेवराईचं काय चाललंय वातावरण?
गेवराईचं वातावरण थोडंसं बरं राहील, थोडं पन्नास पन्नास टक्के थोडा फरक बसलो, अर्ध इकडं जाईल अर्ध तिकडं जाईल, पण
हम्म. बा- काय म्हणता साहेब?
बजरंग सोनवणे लीडवर.
थोडंफार तर इकडं तिकडं होणार.
कशाहून कशाहून नेमकं काय गणित काय तुमचं बजरंग सोनवणे?
कशावर लोक गणित काय नाही आरक्षणामुळं.
अच्छा, हो, त्यांचे एक पॉईंट मला मला पण तुम्हाला विचारायचं आहे.
आरक्षणामुळे होऊ शकते.
ज्योती मेटे फॉर्म भरणार नाहीये.
नाही ना, भरला काढला ना त्यांनी.
मताची विभागणी होईल म्हणून.
हां, मग आता काय होईल?
मग काय आता काय दोन्हीकडं होईल त्याचं. सहा लाख मराठा आहे, साडेचार पाच लाख रुपये व पाच लाख वंजारी आहे, दोन हजार मारवाडी, दोन लाख मारवाडी ब्राह्मण आहे, बीड लाख ओबीसी आहे.
हां, साडेपाच लाख ओबीसी.
आता चार दोनाने तर फुटणारच असतील, पण जवळजवळ पन्नास सत्तर ऐंशी टक्क्याच्या पुढंच ते कव्हर करतात.
अच्छा,
लोक बोलून दाखवत नाही आणि थोडाफार फरक होणारच आहे त्यात, त्याच्यावर ते तर उघडच आहे.
हो.
आता आरक्षणमुळे थोडा फरक पडणारच, आरक्षणमुळं
तुम्ही सुंदरकांड करता, आता राम मंदिर झालं,
करतो. सर्वांच्या मनात काय असतं की बाबा परमार्थिक माणूस वर पाहिजे, म्हणून असे आढावा आहे की मोदी साहेब
हो झालं, देशात मोदी साहेब झालं, बीडचं काय?
येते. बीडचं चित्र तुम्ही आता आमचे सगळे सुंदरकांड मंडळीचे, तसे कोणाचे असे मत आहेत, कोणाचे तसे मत आहेत.
टक्के मतदान डिवाइड होईल, पन्नास टक्के जिल्ह्यातलं मतदान डिवाइड होईल, ओबीसीकडं जाईल आणि इकडे जाईल.
शेतकरी वर्ग नाराज आहे. शेतकरी वर्ग नाराज आहे. भाव मालाला भाव मिळाला नाही मिळाल्यामुळं दा तुतारीला होईल.
मग त्यात तीनशे सत्तर कलम
भाजपने केली,
तीनशे सत्तर त्यांनीच हटवलं.
भाजपने केलं, त्याचा फायदा काही होईल का?
हा, त्यांनी होय.
आपल्याकडे काय होत नाही.
तीनशे सत्तर कलम.
लोकांना समजतच नाही तीनशे सत्तर काय आहे ती.
कसं काय फायदा नाही होणार.
लोकांना समजतच नाही.
आता ते परवा ते ए सी सी काढलेलं आहे, त्याचा फायदा नाही होणार. चार दोन तरी फायदा होईल ना त्याचा.